एकनाथ शिंदे यांनी शिवरायांची शपथ घेतल्यानंतर जरांगी यांनी विश्वास ठेवायला पाहिजे असं वक्तव्य जोगेंद्र कवाडे यांनी केलं पुढे बोलताना ते म्हणाले की प्रकाश आंबेडकर यांचे जरांग यांना लोकसभा लढण्याचं आवाहन करण्यात आले पीपल्स रिपब्लिकन पार्टीची आघाडी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेसोबत असल्याचंही त्यांनी म्हटलं असून आम्ही महायुतीचे देखील घटक पक्ष असल्याचं त्यांनी आवर्जून सांगितलं मार्ग बदलला असला तरी तत्व बदललं नसल्याचंही स्पष्टीकरण दिलं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबत आघाडी झाल्यानंतर अद्याप जागा वाटपासंदर्भात चर्चा नसल्याचं त्यांनी म्हटलं आहे पुढं बोलताना मराठा आरक्षणासंबंधित म्हणताना ते म्हणाले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिबाची शपथ घेतल्यानंतर जरांग यांनी विश्वास कायम ठेवला पाहिजे होता आंदोलनाची वेळ देणं योग्य नाही मागासवर्गीय आयोगानं ना देखील जरांग यांना फटकारलं असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी पीपल्स रिपब्लिकन पक्ष सुरुवातीपासून सोबत असल्याचंही म्हणत सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या जे मागासलेले आहेत ते आरक्षणाच्या कक्षेत आले पाहिजेत अशी स्पष्ट ती त्यांनी बोलून दाखवली सरकारला दिलेली डेडलाईन संपल्यामुळे जरांगे मुंबईच्या दिशेनं आले असल्याचं म्हणत आंदोलनाला विरोध करण्याचे काहीच कारण नाही आंदोलन करण्याचा अधिकार आहे शांततेने आंदोलन करावं असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांना जोगेंद्र कवाडे राष्ट्रीय अध्यक्ष पिरिपा यांनी केलं आहे आघाडी केलेली आहे एकनाथ शिंदेजींच्या शिवसेनेसोबत राष्ट्रवादी काँग्रेस आता आलेला आहे भाजप होतं सोबत आता ही महायुती झालेली आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेसोबत आम्ही असताना अनायसे महायुतीचे देखील घटक पक्ष झालेला आहोत त्यामुळे भाजपासोबत गेलं असं म्हणण्यापेक्षा जे कट्टर भाजपाविरोधक होते दादा पवार आणि त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस ते सोबतच आप आपापले सिद्धांत घेऊन आपापले उद्देश घेऊन या आघाडीमध्ये आम्ही सामील झालेला आहोत यांच्यासोबत जाऊन आम्ही मार्ग निश्चित बदलला आहे पण आमचे तत्त्व आमचे धोरण काही बदललेलं नाही आहे आमच्या धोरणाचा पाठपुरावा या आघाडी महायुतीमध्ये राहून आमच्या धोरणांचा उद्देशांचा पाठपुरावा आम्ही निश्चितपणे करत आहोत त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं कॉम्प्रमाईज नाही आहे तेही आमची एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेसोबत आमच्या पक्षाची आघाडी झाल्यानंतर अजून अद्यापर्यंत जागा वाटपा काही चर्चा झालेली नाही आहे येत्या काही दिवसामध्ये याची चर्चा होईल पण आमच्या पक्षाची भूमिका अशी आहे की कमीत कमी महाराष्ट्रातून लोकसभेच्या दोन जागा आमच्या पक्षाला मिळाल्या चार जागा आमचं टार्गेट आहे पण चारपैकी कमीत कमी दोन जागा तरी आमच्या पक्षाला मिळाव्यात अशी आमच्या पक्षाची भूमिका आहे आमच्या उच्चाधिकार समितीची बैठक झाली हा निर्णय झाला महाराष्ट्रात कमीत कमी चार जागा आमच्या पक्षाला आगामी युतीमध्ये मिळाल्या कमीत कमी दोन जागा मात्र आमच्या पक्षाचा सभागृह असं मला वाटतं महाराष्ट्रात ज्या आमच्या ज्या ठिकाणी आमच्या पक्षाची शक्ती आहे त्याच ठिकाणी आम्ही जागेची मागणी करणार आहोत अर्थात बैठक झाल्यानंतरच याचा दिवारा होईल शेवटचा शपथ घेऊन तरी सरकार मागे पुढे करते आहे म्हणजे त्यांची शपथ घेतानाचा विचार त्यांनी केला नाही का कारण आंदोलन पुन्हा पेट आहे काय म्हणाले कसं आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकराजी शिंदे शब्दाचे पक्के आहेत आणि जनाधार असलेले नेते आहेत कृतिशील नेते आहेत आपल्याला माहित असेल की अगोदर लोकांना शासनाच्या दरबारात जावं लागत होतं पण हा पहिला मुख्यमंत्री असा आहे की त्यांनी सरकार आपल्या दारी लोकांच्या दरबारात लोकांच्या दारी आणण्याचं काम त्यांनी केलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एका जाहीर सभेमध्ये एकनाथजी शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराजाला वंदन करून शपथ घेतली होती की कोणत्याही परिस्थितीत मराठा समाजाला ठेवलं नाही आहे तर शिवांची शपथ घेतल्यानंतर कमीत कमी जळांगेंचा विश्वास ठेवायला पाहिजे होता दरांगेचा शिवाजी मला विश्वास आहे एकराजी शिंदे हे देखील म्हणतात सात महिने झाले नाही होईल ना। दिवसाचा काही दिवसा आंदोलनामध्ये असा वेळ देऊन चालत नाही मागासवर्गीय आयोगाने देखील फटकारलं होतं जरांगेने आता अशा प्रकारचं वेळ देणं उचित नाही आहे आता मागासवर्गीय आयोग तपास करते आहे कामाला लागला किंवा कमीत कमी सरकारची जी, जी भूमिका आहे एकनाथ शिंदेजींनी शिवबांची शपथ घेऊन कोणत्याही परिस्थितीमध्ये मी मराठा समाज आरक्षण म्हणून देईल ही भूमिका स्पष्ट केली तर विश्वास ठेवायला पाहिजे होता ना क्युरिटी पिटिशन सुप्रीम कोर्टात ॲक्सेप्ट झालेली आहे तेव्हा यांनी सरकारने काही निर्णय घेतला तरी शेवटी सुप्रीम कोर्टचा निर्णय काय त्यावर अवलंबून राहणार आहे त्यामुळे जनांगीने मुख्यमंत्र्यांना विश्वास ठेवावा शिबांची शपथ घेतलेला मुख्यमंत्री आहे आरक्षण म्हणजे रद्द होणार नाही अशा प्रकारचे टिकाऊ आरक्षण ज्याला आपण म्हणतो ते टिकाऊ आरक्षण देण्याचं धोरण मुख्यमंत्री एकनाथी शिंदे यांनी घोषित केलेलं आहे त्याप्रमाणे मनोज दरांगे साहेबांनी मुख्यमंत्र्याच्या या सप्तेवर विश्वास ठेवून आपल्या आंदोलनाची भूमिका ठरवावी अशी आपल्या पक्षाची भूमिका आहे धन्यवाद आज मराठा जे आहे ते मुंबईच्या दिशेनं कूच करत आहेत मोठ्या प्रमाणात तयारी जी आहे ती त्यांनी केलेली आहे मुंबई जाम करण्याचा इशारा दिला आहे मनोज दरांगेजी जे आहेत मराठा आरक्षणासाठी त्यांनी जे आंदोलन चालवलेलं आहे मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी सुरुवातीपासूनच आमचा पीपल्स रिपब्लिकन पक्ष या आंदोलनाच्या सोबत आहे मराठा समाजात जे गरीब मराठे आहेत त्यांना आरक्षण मिळावं पण आरक्षण हा काही गरिबी हटाचा कार्यक्रम नाही आहे सामाजिक शैक्षणिक सांस्कृतिक दृष्टिकोनातून जो समाज मागासलेला आहे ते आरक्षणाच्या कक्षेत आले पाहिजे आणि यासाठी पूर्वीदेखील सकल मराठा समाजाने मराठा क्रांती मोर्चांनी जवळजवळ अठ्ठावन्न मोर्चे अत्यंत शिस्तबद्ध रीतीनं अभूतपूर्व ऐतिहासिक असे मोर्चे काढले मनोज दरांगेंच्या नेतृत्वात हे जे आंदोलन सुरू झालं त्यामुळे मराठा आरक्षण आंदोलनाला मोठी धार प्राप्त झाली आहे बळ प्राप्त झालेलं आहे आणि संपूर्ण मराठा समाज महाराष्ट्रातील मनोज जलांगे यांच्या पाठीशी उभा झालेला आहे अनेकदा उपोषणा केली त्यांनी आता जी डेडलाईन दिली होती आता कुठेही आंदोलनावर डेडलाईन चालत नाही शेवटी काही तांत्रिक बाबी काही वैधानिक बाबी काही न्यायालयीन बाबी अडचणीच्या ठरतात त्यामुळे जी डेडलाईन त्यांनी दिलेली होती ती संपल्यामुळे त्यांनी घोषणा केल्याप्रमाणे आजपासून त्यांनी मुंबईकडे कूच करण्याचं जे घोषित केलं ते सुरू झालेलं आहे आंदोलनाला कोणाचा विरोध असायचं कारणच नाही संवैधानिक अधिकार आहे आपल्या हक्कासाठी आंदोलन करणं अत्यंत शांतपत शांततामय रीतीनं त्यांनी यावं आपलं आंदोलन करावं पण मुंबई म्हणजे संपूर्ण देशाची आर्थिक राजधानी आहे तिथे आल्यानंतर कोणत्याही प्रकारचा उद्रेक होणार नाही शांतता सुव्यवस्था धोक्यात येणार नाही याचं भान ठेवून आम्ही देखील सोळा वर्ष कामात आंदोलन केलं पण कुठेही कोणत्याही प्रकारचा उपद्रव होऊ दिला नाही मनोज दरांगेंनी अशा प्रकारचं आश्वस्त केलेलं आहे की त्यांचं आंदोलन हे अत्यंत शांततामयीतीनं सुरू राहील आपण अपेक्षा करूया सांगितल्याप्रमाणे मुंबईमध्ये येतील मुंबईत आंदोलन सुरू होईल पण मुंबई ठप्प होणार नाही